तर मित्रांनो स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण जवळजवळ दोन महिन्यातून पप्पा सोबत आज चिंबोऱ्या पकडायला चालू आहे. पप्पा तुला काय वाटते आज आपल्याला किती जवळजवळ चिंबोरे भेटतील? भरपूर भेटतील मित्रांनो, आणि मोठे मोठे पण भेटतील. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. आता मी बघू शकता फक मित्रांनो बघा आता फायनली करतो आम्ही फक टाकायला सुरुवात. पप्पा आज भेटतील का चिंबोर आपल्याला? एक तर टाकला आपला फक.
असे टाकून घेऊया सरळ सरळ डायरेक्ट. पाणी पण नाही. तुम्हाला टाकल्यावर भेटू डायरेक्ट.
फक उठवताना भेटू तर सर्वांना माहितच आहे, मी
दाखवतोच थोडेफार फक्त टाकताना.
तर मंडळी बघा आता आम्ही फक पालवाला करतो सुरू. आले आल्या दोन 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 बघू शकता तुम्ही, मस्त दोन दोन आल्या, दोन दोन. बघा मित्रांनो पहिलेच पाकाला पप्पांनी दोन दोन चिंबोऱ्या काढल्या, दोन दोन, त्या पण दोन्हीला एकदम चांगली साईज आहे. एक आली मित्रांनो आपली बोनी झाली. तुम्हाला आज मस्त चिंबोऱ्या बघायला भेटतील. बघा मित्रांनो कसं झेटा बेटातून वाकायला लागते. भर होडीत पण भरपूर मेहनत आहे. वर्षी बोला वर्षी थोडी जास्त मेहनत आहे, होडीत पण मेहनत आहे, कारण होडी आहे ना जसं वाण लागते ना तसं वाढायला लागते. हात पण भरपूर दुखते. पुढे आहे तो तो तिकडे गेलाय झिटान. बघा पप्पा वाकला झिटायच्यात, मला पण वाकला लागलं मित्रांनो. कुठं घुसलं बघा बघ. मग याला आलती चिंबोरी, कुर्ली आलती. आली आली बघा मित्रांनो, कुर्ली झाली डबल कुर्ली. दोन महिन्यातून आलो वाटतंय पप्पा सोबत चिंबोऱ्या पकडायला. याला येईल मीडियम साईजची चिंबोरी. आली आली बघा, कुर्ली आली ना, पण कुर्ली आली बघा. व्हिडिओ मध्ये छोटी दिसते, पप्पाची टोपी पण भरली. बघा आता पप्पा बोलते याला कुर्ली काढतो बोलतो. आले आले कुर्ली झाली आणि मीडियम साईजची आहे. बघा कसा वरती झाड आहे, कसं आहे वरल तो कधी पण. आली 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 काय आले दोन आला दोन. तर मंडळी बघा आता किती थोडा वाहन लागलं, म्हणजे पाणी थोडा फास्ट भरतंय. आले आले मीडियम साईजची आली. बघू शकता मीडियम साईज. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओमध्ये छोटी चिंबोर दिसत असेल, जी मीडियम साईजची असेल तीच घेतो आम्ही. तर बघा आता काय येते का नाही. पप्पा बोलतो तू ये फक्त, तुला कशा चिंबोऱ्या काढून दाखवतो बघ बोलतो. आली बघा एक मीडियम साईज.
आले आले. हे बघा मीडियम साईज. कुर्ली आली तर काय बोलू शकतो तू? जर चिंबोरी भेटले तर तुला कसं वाटतंय आपा? मित्रांनो बघा पापा बोलतो चांगलं वाटतंय, कारण आपण एवढी मेहनत करता तो मेहनतचा मेहनतीचा फल पण भेटायला पाहिजे ना आपल्या मित्रांनो. बघा आता याला काय येतंय का, याला पण येईल चिंबोरी, कुर्ली येईल कुर्ली. आली आपा?
आली बाबा, झटके मिळाली.
बाबा बाबा दोन आल्या, दोन कुर्ल्या, दोन कुर्ल्या. बाबा इकडे बघ. बघा मित्रांनो दोन कुर्ल्या आल्या, दोन. याला पण येईल बघा, याला पण येईल, शंभर टक्के याला येईल. कुर्ली येतं डांग्या, कुर्ली येतं डांग्या, कुर्ली येतं डांग्या. बाबा आला, दोन आल्या, दोन दोन. आता अटकली बघ, एक पडली मित्रांनो. टाक तिकडच. तर बघा कशी आजूबाजूला झिटा आहेत. आले आले आले. कुर्ली दाखव बाबा ना करून. बाबा दोन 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 बघा एक अटकली. कुर्ली आज तुम्हाला जास्त नाही बघायला भेटणार, कारण मीडियम साईज चिंबर तुम्हाला जास्त बघायला भेटणार आज. मीडियम साईज येते ना. आले आले. डायरेक्ट शेण्यान, डायरेक्ट शेण्यान. तो पाणी उपसाचा आहे ना, त्याला आम्ही शाना बोलतो. चल बाबा कुर्ली आले आले. कुर्ली डांग्याला डांग्याला बघ नाही डांग्याला. हे बघा झेट आला मग त्याच्यामुळे नीट डाकरायला नाही वाटत. याला येईल बघा, याला कुर्ली. बाबा बाबा कुर्ली आली काय बाबा. बघा कसली कुर्ली आली, एकदम शांत बसली, भरपूर मोठी आहे, भरलेली आहे ती पण. साईज बघा किती मोठी आहे.
काय केलंय?
तर मंडळी तुम्ही बघता कशा पापा चिंबोऱ्या करताय मोठ्या मोठ्या कुर्ली डांगे मीडियम साईजच्या. बघा मित्रांनो भरपूर मेहनत करतो आम्ही. मित्रांनो आमच्यासाठी एक लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलला जे नवे आहेत त्यांनी बघू काय येते का. पापा डांगे कर चल बघू पापा काय करतो. आला आला, कुर्ली आली कुर्ली. तर मित्रांनो बघा हे आंब्याचे झाडापासून लाकडी होडे बनले ना आपा. बघा मित्रांनो कशी होडी आपली. आली बघा, आली बघा. बघा कसं पप्पा डायरेक्ट होडी चालवायला आणि चिंबोरा पकडायला एवढी मजा येते ना, भरपूर मजा येते. याला पण येईल बघा. आले पा बाबा बाबा कसली कुर्ली आहे बघा, डेंजर कुर्ली आले पटक भरलेली आहे मित्रांनो, ही भरलेली कुर्ली बेकार. दोन कुर्ल्या बघल्या असेल तुम्ही किती मोठ्या. बाबा आता कसं वाटतं कुर्ली आल्यावर मोठी?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. पापा बोलता आली बोलत, आणि बघते तर किती मोठी आहे बघा कुर्ली.
हा बापा, झालं असेल वीस पंचवीस वर्ष. तर मित्रांनो पप्पा वीस पंचवीस वर्ष झालं चिंबोरा नाही. बघा कुर्ली, ही बघा कुर्ली, कुर्ली नुसत्या कुर्ल्या. आज तुम्हाला बोलू जास्त कुर्ल्या नाही भेटणार. आता आले कुर्ले, आता बघा जास्त म्हणजे जवळजवळ दहा बारा कुर्ले आले असतील आपल्याला. दहा बारा नको, सात आठ तरी कुर्ले आले असतील मित्रांनो. आले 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 कुर्ली, कुर्ली नुसत्या कुर्ल्या घ्या बस कुर्ल्या नाही आपा. आली कुर्ली टाकली वरीन, आली कुर्ली टाकली वरीन. माझ्या पण भरपूर येत आहे मित्रांनो होडीतून चिंबोरा पकडायला. फगुटवाला जो आनंद आहे ना बाबा. ही बॅग आहे कुर्ली, ही बॅग आहे कुर्ली, ही बॅग, ही बॅग, अशा कुर्ल्या बेकार कुर्ल्या आज. आली आली आली, मीडियम आली, मीडियम. बघा व्हिडिओ मध्ये छोटी अशी बघा अशी. पापा बोलतो याला, बोलतो कुर्ली काढतो बघा मोठी बोलतो. आली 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 आली, मीडियम साईजची.
ते डोक बांधायला लागेल.
राजू टाक मंडळी, याला कुर्ली येईन बघा, कुर्ली किंवा डांगे मोठा आला बा, आला आले आला बाबा. यो कुठला आलाय? लाल लाल आलाय, पण त्याला शिंगरच नाही मित्रांनो. बघा कसं लाल लाल. तुम्ही कमेंट मध्ये सांग, कमेंट मध्ये सांगा यो किती मोठा असतो जर याला शिंगर असतं तर. तीनशे चारशे ग्रामचा असता किंवा बघा कसं लाल लाल आहे. माझा अंदाज तर याला शिंगर असतं तर तीनशे ग्रामचा असता, तीनशे दोनशे ग्रामचा असता ह्यो. बघा कसं आहे. तर आपली बघा या आपला असं चौकोन केलाय, कारण आतमध्ये चिंबोर जायला होल केलाय, त्याच्यात टाकायचे चिंबोर आहे. आणि नंतर एकदम जर आई आपली जेव्हा घरी जायची वेळ झाली तेव्हा आपल्या या जाताना चिंबोऱ्या पिशवीमध्ये भरून घ्यायच्या. बघा कशी मोठी आहे, याच्या जवळजवळ तीनशे चारशे चिंबोऱ्या आरामात मावती नाही बा. आता बघा याला येईल बघा, याला कुर्ली येईल बघा मोठी. आली आली बोलू ना, कुर्ली येईल मोठी, कुर्ली झाली शेवटी. मित्रांनो आम्हाला आज असं वाटलेलं का आज चिंबोरीच नाही भेटणार, कारण दोन गरवणीमध्ये म्हणजे दोन पालवणीमध्ये जवळजवळ आपल्याला एक पण चिंबोर नव्हती भेटली. आल्या बघा दोन दोन आल्या, दोन दोन. पप्पा बघा मित्रांनो, मी फक्त व्हिडिओ काढते पप्पाची, खास व्हिडिओ काढायला आलो मी पप्पा सोबत. पप्पा बोलतो ये, बोलतो भरपूर चिंबोर लागली इकडं. येते चिंबोरी ना फोन पाराचा पाणी मित्रांनो. बघा पप्पा, कोली लोकांची मेहनत भरपूर आहे मित्रांनो. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण सर्वांना समजायला पाहिजे का कोली लोकांची मेहनत काय असते. आले आपा कचरा आला मित्रांनो, तिथे टाक किती खाली वाग पप्पा, खालीच वाग, लागल डोक्यावर. आले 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 बाबा, ही कुठली चिंबोरी आहे?
आली आई शपथ, डांग्याला डांगे मित्रांनो. आणि आपण आला डांगे उरले बघ, डांगे बघा. तर माझा बघा छोटा वाला, तर मी छोटा होतो तेव्हा बघा यो वाला घ्यायचो मी, आता तो घेतो. आले बघा मित्रांनो, हे शिर आहे, जे जास्त वारा लागला ना तो यो लावू शकतो आपण इथं, आणि वाऱ्याचे बिना होडी वरता जातो आपोआप होडी. बघा मित्रांनो, बापा येईल गेला, आली बापा, आली आली. अरे गेली ना, घास खाला मित्रांनो, चिंबोरी पालाली मोठी होती वाटतं. आपले आता किती चार दाखवू तुम्हाला. याचे याचे पाठ आम्ही एकच गरवणी घेणार म्हणजे शेवटची. बघा अटकले जिठान आले
त्याने घास नेला.
मित्रांनो, घासच पलवला. बांध त्याला, याला येईल बघा चिंबोरी, लिहून देतो तुम्हाला. आले आले आले, मीडियम साईजचे, मीडियम. मित्रांनो व्हिडिओ चालू नव्हता बघा, आपला व्हिडिओ चालू नव्हता. कुर्ली आली बघा भरलेली, कुर्ली का भरलेली तुम्हाला दाखवू का? जाऊ दे मित्रांनो, दाखवली असती, चेक करून पण दाखवली असती. जर कोणाला चिंबोऱ्या कुर्ल्या बोला, डांगे बोला, मीडियम साईजच्या चिंबोऱ्या बोला, तर तू कोणाला पाहिजे असतील भरलेल्या चिंबोऱ्या तर नक्की एकदा आपल्याला इंस्टाग्रामला मेसेज करा. इंस्टाग्रामचे I D देतो आणि नंबर पण देतो माझा. कोणाला लागत असतील ना लगेच कॉन्टॅक्ट करा आपल्याशी, तुम्हाला भेटून जातील. बाबा येईल घ्यायला? आली कुर्ली. कुर्ली आज कशा कुर्ले डांगे काढले, काम पच्चीस केला ना मित्रांनो. पाणी एकदम शांत झालं, आता पाणी व्हायची वेळ आली. इकडे घे पा, आता आता अर्धे तासान आहे ना पाणीला म्हणजे ओटी येईल, ओटी ओटी ना पा सुकती, म्हणजे पाणी सुकल. याला पण येईल बघा कुर्ली नाही तर डांग्या आला. कुर्ली कुर्ली भरलेले भरलेले काम पच्चीस. कशा कुर्ली आज तुम्हाला निश्चय व्हिडिओ मध्ये कुर्ले आणि डांगे आणि मीडियम साईजचे चिंबोऱ्या बघायला भेटते. बारीक चिंबोरी येणारच नाही आज. याला पण कुर्ली आहे बघा, एकशे एक टक्का कुर्ली आहे इसको भी. काही नाही मित्रांनो, एकशे एक टक्का नाही, एक टक्का पण नाही आले चिंबोरी. काही सर्व फागला येत नाही. हे बघा डांग्या आले, कुर्ली आले, बोलू ना कुर्ली आली, समजते लगेच कुर्ली नाही पा. आली का लगेच मित्रांनो फग आहे ना आपला, बरोबर आहे, जड येते फग. आणि आपलं फग बघा लोखंडाची पट्टीच आहेत ना पा. बघा कशी आजूबाजूला झिटा, मधीन आपलं फग, आपली होडी.
आले कुर्ले दोन, एक कुर्ली आणि डांग्या. डांगे मीडियम साईजचे आणि कुर्ले मोठे. बघा डांग्या, बघा पप्पा कशात तुम्हाला कुर्ले डांगे दाखवले पप्पाने आज. भर डेंजरस ना मित्रांनो. पप्पाला भरपूर वर्षाचा अनुभव आहे, जवळजवळ वीस पंचवीस वर्षाचा अनुभव आहे पप्पाला. पप्पा आमचा पहिले मसनीमध्ये म्हणजे बुडाचा रेती करायचा, आता बंद झालं मित्रांनो बोटी ते ना पा. मित्रांनो आपले शेवटचे फक्त चार फग राहिले उचलाचे, कारण बघू शकता अर्धे फग उचलून घेतले आपण. बघूया लगेच आले नाही आले. आता तीन तीन पग राहिले, ते याला येईल बघा. आली नाही आली, याला असेल चिंबोरी. आले आले, मीडियम साईजचे आले. मित्रांनो बघा आपले आता फगबी उचलून घेतले. आता आपण होडी लावतो ना तिथं जाऊ आणि तुम्हाला तिथं गेल्यावर दाखवू आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्यात. चिंबोऱ्या पण बघितलं असेल तुम्ही व्हिडिओ मध्ये, कुर्ली डांगे मीडियम साईजचे चिंबोऱ्या भेटल्या, बारीक चिंबोऱ्या भेटल्यात नाही आपल्याला. चला मित्रांनो जाऊया आता होडी ओढत ओढत आपल्याला अर्धा तास लागेल आपले होडी लावतो तिथं जायला. चल तिथे गेल्यावर भेटू. तर मित्रांनो आपण होडी लावतो तिथं आलोय, आता चिंबोऱ्या भरायला करतो सुरुवात. बघा फक्त तुम्ही चिंबोऱ्या बघून हैराण व्हाल, चिंबोऱ्या काय भेटल्या, कारण ज्या जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला मी व्हिडिओ. तर बघा आता मित्रांनो बघू शकता पप्पांनी तीन कुर्ल्या टाकल्या. बघा तुम्ही कशा आहेत कुर्ल्या, अशा झणझणीत भरलेल्या आहेत. बघा किती बिग साईज आहे, बिग. पप्पा उलटे ठीक आहे. तर तुम्ही चिंबोऱ्या मित्रांनो भरपूर ते आता चिंबोऱ्या उचलत नाही. ती बघा कुर्ली बघा डांग्या.
इकडे
तर मित्रांनो
तू भेटो तू भेटो
बघा बॅका चिंबोऱ्या. मित्रांनो आता पटपट भरून घेतो, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो भरल्यावर.
ते गेली तुला नाही.
तर मित्रांनो बघू शकता आपली पिशवी भरून झालेली आहे चिंबोरण. बघा पिशवी भरली आपली चिंबोरण. काम पच्चीस ना मित्रांनो. बेकार नाही बेकार चिंबोरा काढलाच पप्पाने. पप्पा आज कसं वाटतं चिंबोऱ्या मस्त भेटल्याबद्दल?
चांगलं भेटलं, उलट चांगलं वाटलं मला.
मेहनत केली, मेहनतीचा फल भेटला आपल्याला.
केलं फायदा.
बघू शकता मित्रांनो कुर्ली उतरली लगेच.